नमस्कार, राम राम मंडळी. तर बघा आता मी आले तळ्यावर. लई दिवस झालं तळ्यावर आलेले, कारण पाणी आटल्यापासून आहे का नाही त्या तळ्यावर येणंच झालं नाही. आणि कपडे पिपडे धुवायला ती कधी कधी येतं, पण पाणी आटल्यापासून का नाही येऊच वाटत नाही इकडं. तर बघा आता पाणी किती आटलंय आणि किती वेळ झाला बघा आता पाण्याला, एक महिना झाला असं आटून गेलेलं पाणी. तर थोडं थोडं खड्ड्याने फक्त राहिलंय, तर त्यात आहेत मासे, तर त्यात मासे धरायला लागले तर घरचे. चला तर बघूया आपण. तरी बघा असं ज्वारी पेरलेली थोडी इथं, हे महागुटून पेरली, आपलं बाटूक तरी खायला होईन श जनावरला म्हणून थोडीशी पेरलेली इथं. तर त्यात पाणी द्यायला चालू आहे थोडं. आणि इथं पण पेरली. इथं आपण काय पेरलेलं आहे, कोथिंबीर पेरली इथं. तुम्हाला वाटेल का ह्याच्यात कोथिंबीर येईन का? तर बघा आता आपण खरोखर यात कोथिंबीर पेरली. आणि चला तुम्हाला मी दाखवते कोथिंबीर कशी आली ती. बघा मंडळी, आपली ही कोथिंबीर आली वापून अशी. तर आता काय माहिती येते का नाही, पाणी तर द्यायला चालू आहे ह्याला. तर बघा हे अशी वापून आली बघा, पाणी सोडे. आणि जास्त दगड आणि मुरमाचंच राहणं असल्यामुळे आहे का ना, हे म्हणजे पलीकडं तळ आहे आणि इकडं तळ्याच्या साईडलाच पेरली. तर बघूया आता येते का नाही काय माहिती. पेरली तर खरं त्या पेरलेल्याचा बियापुरता खर्च निघाला तरी बास झाला. हे बघा अशी पेरली, अशी वापून आली छान. हे बघा आता देवाच्या नशिबानं येते का नाही काय माहिती. तर इथं आपलं हे पेरलेलं हे नांगूर, नांगूर म्हणतात आमच्या इकडे. तुमच्या इकडे तर काय म्हणतात ह्याला काय माहिती, मला नक्की सांगा ह्याला काय म्हणते तुमच्या इकडे. बळी रांगून नांगूर म्हणतात आमच्या इकडे ह्याला, बळी नांगूर. तुमच्या इकडे काय म्हणतात ह्याला मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि ही पेरायचं असते, हे कधी बघितलं नसलं ना तर बघून घ्या. पहिले लाकडाचे तरी होते, आता ही लोखंडाचं आम्ही बनवून घेतलेलं, कारण सारखंच मोडायला लागलं ना म्हणून लोखंडाचाच कुळवायला ह्याला पेरायचं असते. हे बनवून घेतलं. हे पास वगैरे इथंच टाकली. चला तरी बघा आता असं असते आमचं शेतकऱ्याचं जीवन. कुठं काय कुठं काय थोडं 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 पेरावं लागते. आणि चला आता आपण मासे बघायला जाऊ, किती धरले का नाही त्यांनी, कारण आता सगळं पाणी तर आटून गेले. आता जनावरला बघा ना किती परेशानी आम्ही तर जनावरं कशी पाणी दाखवायची, पाणी पाजायची. एवढा उन्हाळा तर आम्हाला जड जाते ना, लय जड जाते, कारण पाणीच नसते काही उन्हाळ्यात पाणी नसते. प्यायला सुद्धा लांबून कुठून तरी आणावं लागते. एवढी दोन चार बोर आहेत ना, पण बोरला सुद्धा पाणी नाही. आता इथून पुढं थोडं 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 चालूच होतं यायला. प्यायपुरतं भागत आहे थोडं, पण शेवटच्या महिन्यात तर आहे ना लय परेशानी होती.
तर बघा हे सगळं पाणी आटून गेलंय कसं. हे आमचा कुकू कसा कसा झोपला इथं. इतकं तळं भरलेलं तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये तर बघितलं असन किती तळं भरलेलं होतं. एवढं पाणी छान वाटत होतं ना आम्ही पोहायला पण इथंच यायचं सकाळ सकाळ दिवाळीमध्ये. इथे दिवाळीमध्ये कसं भाचे आलेले असतात त्यांना पण सगळ्यांना घेऊन लेकरांना शिकवायचं पोहायला, म्हणून सगळे येत होते पोहायला. तर सगळं पाणीच आटून गेलं आता, म्हणून येऊच वाटत नाही इकडं. तर आता पकडले तर मासे बघूया आपण मासे कसे पकडले का नाही त्यांनी. थोडंच राहिलंय पाणी, पाणी सगळं संपून गेलंय. हे बघा तेवढंच पाणी राहिलंय. तिथे तिथे मासे पकडले तर आणि मासे धुवायला चालू आहेत काही की. ते बघा तेवढं दोनच खड्ड्यांनी पाणी राहिले फक्त. हे बघा आणि तिकडे ते आंबा दिसतंय ना, त्या आंब्याचं आमचा मोठा आंब्याचं झाड आहे. तिथे एक बोर आहे, तिथे एक बोर आहे, इथं तीन बोर आहेत एवढ्या एरियात. आंब्यापाशी एक आहे, त्याच्या पलीकडे एक आहे, इकडं त्या पोल दिसते त्या पोलपाशी एक आहे, तीन बोर आहेत तिथं. तर पाणी तर कोणच्यालाच नाही इतकं पाणी. चला बघूया मासे. हे बघा सगळं पाणी आटून गेलं, एवढंच पाणी राहिलंय. आता कसा आमचा उन्हाळा जायचा आणि कसा नाही, थेंब सुद्धा पाण्याचा राहत नाही. एक मेहनत तर आणि पंधरा दिवसातच सगळं पाणी आटून जाते. पलीकडे एक खड्डा आणि एवढं एक पाणी. कमीत कमी जनावर पाणी प्याय येत होती इकडं. आमचं पण एवढं भागत होतं इथले इथं पाणी, अं, कपडे धुवायला कशाला पण कमी जास्त. लाईट नसली ना, लाईट नसल्यावर इथूनच पाणी न्यावं लागते. तर बघा असलं झालंय आमचं तळं. छोटंसं तळं होतं पण काहीच पाणी राहत नाही याच्यात. चला तर बघा आता हे इकडे एक थोडंसं पाणी. आता पलीकडे आपलं बोर कुठं गेलं कडे बाबा, बोर बुजून गेलं काय पलीकडं? आणि तिथं तिथं हे दिसायला की त्याच्यावर टाकलेलं ते मग दगड टाकलेले. चला बघू तरी आपण पलीकडे टाकलेलं. हे बघा एवढंच पाणी राहिले, चिखल आहे सगळा चिखल. हे बघा या पाण्यात काहीच नाही, थोडंसंच पाणी आहे. गवत किती छान छान वापलंय ना. फक्त उन्हाळ्यात आहे ना एवढं बकास वाटतंय ना एवढं. हे बघा कसा निसर्ग वाटायला. आणि पावसाळ्यात एवढं छान वाटतंय ना, इथून हलू वाटत नाही, एवढं छान सुंदर वाटतंय निसर्ग. पण आता पावसाळ्यात किंवा उन्हाळ्यात म्हणलं बघा आता किती पाच वाजलेले आहेत, तर पाच वाजल्याचा दिवस असा झालाय. आता एक तासानं एक पूर्ण अंधार पडते, दिवस मावळते. तर हे बघा आमचं डोंगरातल्या गावाचं निसर्ग असा असतो. आणि पाणी तर काहीच नाही, त्याच्यामुळे चांगलंच वाटाणा गेलंय आता. कधी पाऊस पडेल आणि काय माहिती आता, काय माहिती आता, म्हणजे उन्हाळा संपल्यावर पावसाळ्यातच पाऊस पडणार झाला. चला तर बाय मंडळी. बघा आमचं तळ आटलं म्हणून खूप वाईट वाटते आणि पाणी नाही म्हणून पण वाईट वाटते, पण काय करणार.
आटून गेलं पाणी आता. जेव्हा पाऊस पडन तेव्हा ही तळं भरते. चला तर बाय. Cook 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 cook.